नमस्कार. सोमवारची शांत सकाळ, घरातील दैनंदिन कामकाज सुरू होतं, पण त्या क्षणी कोकरूडजवळील माळेवाडीमध्ये घडणारं दृश्य एखाद्या थ्रिलर चित्रपटापेक्षा कमी नव्हतं. अश्विनी गोसावी खोलीत कपडे आणायला गेली आणि कॉट खालून एक अनोळखी सावली हलताना तिला दिसली. तिला प्रथम वाटलं कदाचित कुत्रं असेल, पण पुढच्या क्षणी गुरगुरण्याचा भीषण आवाज तिच्या कानावर आला. अंगावर काटा आणणाऱ्या त्या क्षणी तिनं डोकावून पाहिलं आणि हृदय दडपून टाकणारं सत्य समोर आलं. तो होता एक उमदा देखना मादी बिबट्या. क्षणात जीवाचा थरकाप होऊन गेला, पण घाबरून बसण्यापेक्षा तिनं धैर्य दाखवलं. ती भीषण परिस्थितीत असताना देखील शहाणपणाने वागली. दाराला बाहेरून कडी लावली. क्षणाक्षणाला अनर्थ घडू शकला असता, पण तिच्या तत्परतेनं संपूर्ण कुटुंब वाचलंच, शिवाय गाव देखील वाचलं. हे खरं धैर्याचं सामर्थ्य होतं. यानंतर सुरू झाला बिबट्याला जेरबंद करण्याचा थरार. पोलीस, ग्रामस्थ आणि Shirala वन विभाग यांची टीम तत्काळ घटनास्थळी दाखल झाली. वनपाल अनिल वाजे यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक दत्तात्रय शिंदे, सुनील कुरी, स्वाती कोकरे आणि रेस्क्यू सदस्य सुनील कुमार गायकवाड, युनुस मनेर, संतोष कदम, गौरव गायकवाड, विशाल चौगले, संजय पाटील, सचिन पाटील, राहुल गायकवाड यांनी कार्य सुरू केलं. पोलीस, वन अधिकारी आणि ग्रामस्थ या सर्वांनी एकत्र येऊन एक योजना आखली. पिंजऱ्याभोवती अंधार निर्माण केला. खिडकीतून त्या बिबट्याला हुसकावलं आणि अवघ्या पाच मिनिटांमध्ये बिबट्या पिंजऱ्यात अडकला. जणू हृदयाचा ठोका थांबवणारा एक क्षण संपला आणि सुटकेचा निश्वास टाकता आला. यानंतर बिबट्याला रेस्क्यू वाहनातून थेट Shirala वन विभाग कार्यालयात आणण्यात आलं. तिथे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची तपासणी केली. सर्व ठीक असल्याची खात्री करून घेतल्यानंतर त्याला परत नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं, जिथे त्याचं खरं घर आहे. ही घटना केवळ थरारक नाही, तर प्रेरणादायी. अश्विनीच्या धैर्याने संकटाला सामोरे जाण्याची शिकवण दिली, तर वन विभागाच्या टीमनं एकत्र येऊन दाखवून दिलंय की धोक्याला शांतीने, नियोजनाने आणि धैर्याने परास्त करता येऊ शकतं. धैर्य म्हणजे भीतीचा अभाव नाही, तर भीती असूनही योग्य निर्णय घेण्याची ताकद आहे. परंतु या थरारामध्ये काही युवकांनी मोबाईलवर व्हिडिओ काढण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. हेच दाखवतं, बेजबाबदार कुतूहल कधी कधी मित्रांनो प्राणघातक देखील ठरू शकलं असतं. याच्या उलट अश्विनीच्या धैर्यानं शिकवलं, संकट कितीही मोठे असो, शांतीने, संयमाने आणि धाडसानं घेतलेला एक निर्णय संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आज ही घटना फक्त बिबट्याच्या कैदेची नाही, तर मानवी धैर्य, एकजूट आणि तत्परतेची शिकवण आहे. संकट आलं तर घाबरून पळायचं नाही, तर त्याला सामोरं जायचं, उपाय शोधायचा आणि इतरांचं रक्षण करायचं. हे आज अश्विनीनं करून दाखवलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या S S sports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.